सप्रेम नमस्कार. सप्रेम मराठीच्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे आणि आजचे विशेष पाहुणे आहेत स्वामी श्रीकंठानंद महाराज. खरं तर नाशिकला श्रीकंठानंद महाराज हे नाव काही नवीन नाही. तुमच्या सेवाभावी कामामुळे आरोग्य क्षेत्र असेल किंवा मग खेडोपाडी जाऊन केलेलं काम असेल, यामुळे नाशिकला तुम्ही माहिती आहात आणि आमचं सौभाग्य आहे की आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला तुमची मुलाखत घेण्याची संधी दिली. सर्वप्रथम तुमचं सप्रेम मराठीमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर स्वामी कंठानंद महाराज हे मूळचे विदर्भातले, मात्र मागील 17 ते 18 वर्षापासून नाशिक हीच त्यांची कर्मभूमी झाली. नेमका हा प्रवास सुरू कुठून झाला? खरं तर साधू संन्यासाला त्याचं मागचं जीवन विचारायचं नसतं. जेव्हा तो अंत्यविधी त्याचा करतो त्यानंतर त्याचं मागचं जीवन संपलेलं असतं. मात्र तुमच्याबद्दल जी नाशिककरांना उत्कंठा आहे त्यातून मी हे पाऊल पुढे टाकतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतो की नेमका हा प्रवास कुठून सुरू झाला, हे लहानपण कुठे गेलं, कसं गेलं आणि ही प्रेरणा नेमकी कुठून मिळाली?
माझा जन्म नागपूर जिल्ह्यातला आणि ही प्रेरणा म्हणण्यापेक्षा ही जी चेतना होती ही लहानपणापासूनच चेतना होती माझ्यामध्ये, व्यापकतेची चेतना. म्हणजे घरच्यांना सुद्धा बरेचदा याच्यामुळे अडचण अशी व्हायची की घरातल्या वस्तू सुद्धा मी इतरांना देऊन टाकायचो. एक प्रसंग सांगतो, ज्यावेळेस मी ग्रॅज्युएशनला होतो तर माझ्या आईने माझ्यासाठी एक स्वेटर विणलं होतं आणि प्रत्येक आईची इच्छा असते की तिने स्वतःच्या हाताने विणलेलं स्वेटर तिच्या मुलांनी घालावं. पण माझ्या रूममध्ये एक मुलगा होता तो जो फार गरीब कुटुंबातला आणि तो केमिकल इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला होता. तर माझं जे स्वेटर आहे मी त्याला दिलं आणि त्या हिवाळ्यामध्ये मी स्वतः कुडकुडत राहिलो. त्यावेळेस वय कमी होतं आणि तपस्येची भूमिका होती. तर सांगायचं तात्पर्य असं की लहानपणापासूनच देण्याची ही इच्छा नेहमी प्रबळ असायची. नेहमी असं वाटायचं की आपलं जीवन जे आहे ते देण्यासाठी झालेलं आहे, स्वतःसाठी काहीच नाही आणि इतरांसाठी सर्व काही. या भूमिकेतूनच संन्यासाचा जन्म झालेला आहे की जगायचं आहे तुझे कारणी देह माझा पडावा, नररूपी नारायणाच्या सेवेसाठी माझं जे पूर्ण जीवन आहे ते अर्पण व्हावं. हे कोणी मला शिकवलं नाही, ते उपजतच ती चेतना माझ्यामध्ये लहानपणापासून होती, देवाच्या कृपेने अर्थातच.
नेमकं मग घरातून बाहेर पडून या सर्व प्रवासाची सुरुवात कधी झाली, कशी झाली आणि तो एवढा धाडसी निर्णय कसा घेतला?
हा तो
घरातून बाहेर पडणं सोपी गोष्ट नव्हती.
हो, बरोबर आहे. ती इच्छा म्हणा किंवा ती चेतना लहानपणापासूनच होती. पण काय असतं की लहान मुलगा स्वतःला एवढं व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यावेळेस मी 11वी 12वीत होतो त्यावेळेस हळूहळू घरच्यांना संकेत द्यायला सुरुवात केली आणि 12वी नंतर घराच्या बाहेर पडलो शिक्षणाच्या नावाने. पण खऱ्या अर्थाने मला तेव्हा घराच्या बाहेरच पडायचं होतं. आणि हळूहळू घरच्यांची मानसिक तयारी व्हायला लागली आणि गुरुदेवांच्या कृपेने माझं ग्रॅज्युएशन झालं. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर गुरुदेव म्हणाले की तुला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर घरच्यांना सांगितलं की आता मी निघालो. तसं वयाच्या 18व्या वर्षीच घरातून बाहेर पडलो होतो, पण औपचारिकरित्या सांगितलं ते वयाच्या 22व्या वर्षी, पण घरातून बाहेर अगोदरच पडलेलो होतो.
तिथून पुढचा प्रवास कसा होता? कुठल्या गुरूंच्या तुम्ही आज्ञेत होतात किंवा त्यांच्या सहवासात होतात आणि काय तो सगळा एकूण प्रवास होता?
माझ्या गुरुदेवांचं नाव परमपूजनीय स्वामी रंगनाथानंदजी, ज्यांना सेकंड विवेकानंद म्हणून ओळखल्या जायचं. तुम्ही जर इंटरनेटवर सर्च केलं तर त्यांची असंख्य पुस्तकं तुम्हाला मिळतील, Eternal Values for Changing Society. आणि एक गमतीचा भाग सांगतो की त्यांचं लौकिक शिक्षण 7वी पास होतं, पण त्यांची जी व्याख्यानं व्हायची ते Harvard University, Moscow University, science conference, Chicago University, खूप मोठ्या मोठ्या ठिकाणी त्यांची व्याख्यानं व्हायचं. रामकृष्ण मिशनच्या हॉस्टेलमध्ये माझं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर रामकृष्ण मिशननीच मला B.Ed करण्यासाठी म्हैसूरला पाठवलं. असं एकंदर जे शिक्षण आहे, शिक्षण आणि संन्यास दोन्ही गोष्टी त्या मिक्स झाल्या आणि तो प्रवास असा सातत्याने देण्याचा जो प्रवास आहे, त्याग आणि सेवेचा प्रवास, तो सुरू राहिला.
खर तर स्वामीजी, हा होता तुमचा सुरुवातीचा काळ. त्यानंतर वर्ष येतं 2007 आणि हेच वर्ष खर तर कदाचित आपण असं म्हणू की नाशिकचं भाग्योदय करणारं वर्ष आहे की काय असं कदाचित भविष्य काळामध्ये आम्हाला दिसेल. आणि आत्ताही ते नाशिककर अनुभवत आहेत आणि याच वर्षी तुम्ही नाशिकमध्ये आलात आणि नाशिकचे होऊन गेलात.
मी नाशिकमध्ये आलो नाही, नाशिकनी मला स्वतःकडे ओढलं. काहीही माझं प्लॅनिंग नव्हतं, काहीही योजना नव्हती. सहज माझे जे गुरुबंधू आहेत स्वामी विश्वरूपानंद, जे माझ्या सोबतच असतात त्यांना भेटायला व त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी आलो आणि आलो आणि इथलाच झालो, मला कळलं सुद्धा नाही. काय असतं की आपण जीवनामध्ये अनेक महापुरुषांचे चरित्र वाचत असतो, त्यांचे जीवन चरित्र वाचतो, आपल्याला प्रेरणा मिळते. स्वामी विवेकानंदांचं चरित्र वाचतो, गाडगे महाराजांचं चरित्र वाचतो, तुकडोजी महाराजांचं चरित्र वाचतो, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, असंख्य महापुरुषांचे चरित्र वाचतो. पण एक प्रश्न प्रत्येकासाठी अनुत्तरित राहतो की ते त्यांचं जीवन जगून गेले, ते पूजनीय आहेतच, पण माझं जीवन कशासाठी, याचा उलगडा मला झाला तो त्र्यंबकेश्वरमध्ये. त्र्यंबकेश्वरमध्ये माझ्या लक्षात आलं की माझं जे जगणं आहे आणि माझं जे मरणं आहे, माझ्या रक्ताचा एक एक थेंब आहे तो नाशिकच्या सेवेसाठी आहे. आणि त्यानंतर माझं जीवन जे आहे सहजपणे आणि इतक्या जोरात प्रवाहित झालं की तेव्हापासून मला काळाचा सुद्धा विसर पडलेला आहे. सकाळ कशी होते, रात्र कशी होते मला कळत सुद्धा नाही. दिवसभर लोकांमध्ये मी असतो, वेगवेगळ्या सेवा कार्य होत असतात आणि रात्र दिवसाचं भान सुद्धा राहत नाही. आणि हा प्रवास अव्याहतपणे सुरू आहे. सुरुवातीला आलो त्यावेळेस मी एकटा होतो, पण एकटेपणा नव्हता. मला माहित होतं त्यावेळेसही की या शरीराच्या माध्यमातून, स्वामी श्रीकंठानंद नावाच्या देहाच्या माध्यमातून मोठी मोठी कार्य होणार आहे आणि ती आता होत आहे. मोठे मोठे हॉस्पिटल आहे आणि आपलं वेगवेगळे सेवा कार्य आहे, ज्याचा उल्लेख मी करतोच थोड्या वेळात.
त्यावरच आता आपल्याला यायचं आहे. खरं तर तुम्ही सुरुवात केलेली श्री रामकृष्ण आरोग्य संस्था आणि त्याचं आता वटवृक्षाच्या रूपात जे नाशिकरांना त्याची फळं चाखायला मिळत आहेत, खरं तर याबाबत काय सांगाल? हे काम नेमकं सुरुवात कुठून झालं? कारण की तुम्ही जेव्हा नाशिकमध्ये आला, तुम्ही जसं सांगितलं की नाशिकने मला ओढलं या ठिकाणी, पण इथे आल्यानंतर हे एवढं मोठं वृक्ष उभं करणं आणि त्यातून प्रत्येकाला त्याची फळं चाखता येतील असं हे एवढी मोठी संस्था उभं करण्याचा प्रवास कसा होता किंवा ही संस्था नेमकं काय काम करते आज?
जसं मी सुरुवातीला सांगितलं, सर्वसमावेशकता हे अध्यात्माचं मूळ आहे. आणि इथे मला नमूद करायला आवडेल, धर्म, अध्यात्म, संविधान, लोकशाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे समानार्थी शब्द आहे. मी संविधानावर येतो. संविधानाची जी उद्देशिका आहे त्याची सुरुवात आहे आम्ही भारताचे नागरिक. आणि अध्यात्म काय सांगते? सकळ विश्वाचा करीतो सांभाळ, म्हणजे सकळ हा शब्द आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं जे पसायदान आहे, आता विश्वात्मके देवे.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. म्हणजे तिथे मीपणाला कुठेही स्कोप नाही, मीपणा नाही. आणि मीपणा रहित होऊन 2007 पासून कार्य सुरू आहे. स्वतःसाठी काहीही मिळवायचं नाही. आणि आता मला बोलतानाच आठवलं, कुसुमाग्रजांची एक कविता आहे की सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. तो शिव जो आहे तो कुठे कुठे वसलेला आहे? सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये वसतोस तू. पूर्ण ब्रह्मगिरी त्या शिवतत्वाने व्याप्त आहे. पूर्ण नाशिक हे शिवतत्वाने व्याप्त आहे. हे जे नाशिक आहे ही रामभूमी आहे, शिवभूमी आहे, शबरीची भूमी आहे, भक्ताची भूमी आहे आणि भगवंताची सुद्धा भूमी आहे. तर या भूमीमध्ये ते कार्य अनायासपणे सुरू झालं. मला कळलं सुद्धा नाही. मला फक्त एक मीडियम व्हायचं होतं, एक माध्यम म्हणून सगळं चालत राहिलं. अकेले निकल पडे ते, लोग मिलते गए और कारवा बनते गया. नाशिक मधले अगदी उत्कृष्ट लोक माझ्यासोबत आहेत.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला की या नाशिक नगरीमध्ये शिवाची अनुभूती आहे, शिव प्रत्येक तत्वात आहे, राम या ठिकाणी आहे, त्याचं वास्तव्य या ठिकाणी होतं. मात्र याच नाशिकमध्ये अनेक प्रश्न देखील उपस्थित होतात. याच नाशिकमध्ये ललित पाटील, त्याचं ड्रग्स आणि अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी अतिशय जो नाशिकचा नाशिककर असेल किंवा एकूणच भारतातली जी मानसिकता आहे सामान्य माणसाची, ती भीतीदायक झालेली आहे. या भीतीला तुम्ही काय म्हणाल की यातून बाहेर येण्याचा मार्ग कुठला आहे नेमका?
भगवंतानी माझ्या माध्यमातून एका कार्याला सुरुवात केलेली आहे. जवळपास 1.5-2 वर्षापासून एक अभियान सुरू केलेलं आहे, जागृत नाशिक जागृत भारत अभियान. पूर्ण अध्यात्माचं सार आहे की प्रत्येक मनुष्य हा जागृत असला पाहिजे. लोकशाहीचं आणि संविधानाचं सार आहे की प्रत्येक व्यक्ती हा जागृत असला पाहिजे. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत. उठा, जागे व्हा आणि ज्यांना बोध प्राप्त झालेला आहे त्यांच्याकडून बोध प्राप्त करा आणि स्वतःचं जीवन प्रकाशित करा. स्वामी विवेकानंद याच्यावर वारंवार जोर द्यायचे की मनुष्य निर्माण करणारे शिक्षण व मनुष्य निर्माण करणारा धर्म. तर प्रयत्न हाच सुरू आहे की मी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जात असतो, झोपडपट्ट्यांमध्ये जातो, मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये जातो, क्लब्समध्ये जातो, वेगवेगळे जे समूह आहे, जे धार्मिक समूह आहे, सामाजिक समूह आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. उद्देश हाच आहे की समाजामधली जी सज्जन शक्ती आहे त्यांना एकत्र आणणं, समाजामधले जे पांडव आहे त्यांना एकत्र आणणं, जेणेकरून कौरवांवर अंकुश निर्माण झाला पाहिजे आणि त्याला खूप चांगलं यश येत आहे. माझ्यासोबत लाखो लोक माझ्याशी कनेक्ट होत आहेत, जे सुप्तावस्थेत आहे ते जागृत होत आहेत. दिवसाची सुरुवात झालेली आहे.
अमावस्येचा जो काळोख आहे तो संपणार, कारण नाशिकमध्ये आपण आता दिवाळी साजरी करणार आहोत. प्रत्येक दीप हा प्रज्वलित करण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी म्हणजे तो दृश्य दृष्टीने सुद्धा एक दीपोत्सव साजरा केला आणि अदृश्य दीपोत्सव तर सतत सुरू आहे. अनेक लोक कॉन्टॅक्टमध्ये येत आहेत.
नक्कीच. तर हे होते स्वामी श्रीकंठानंद महाराज. त्यांच्या वाणीतून आपण या सगळ्या गोष्टी ऐकल्या. नेमकं त्यांच्या मार्फत काय काय काम झालंय हे मागचे 17-18 वर्ष नाशिककर बघताय. खर तर अनेक सज्जन लोक त्यांना लोकसभेत जाण्यासाठी पुश करतायत. त्यांच्यासारखा सेवाभावी काम करणारा, धर्मावर आधारित आणि सुशिक्षित असा खासदार जर नाशिकला मिळाला, नाशिकचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी आणि नाशिकला क्वालिटी सिटी करण्यासाठी त्यांच्यासारखा व्यक्ती जर मिळाला तर नाशिकसाठी ती नक्कीच भाग्याची गोष्ट असू शकेल. तर हा होता पहिला भाग. पुढच्या भागामध्ये स्वामीजींबद्दल अजूनही काही रंजक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. तर बघत रहा Saprem Marathi. धन्यवाद.